नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात महिलांसाठी मोठी खुशखबर आली आहे. या बहिणींच्या बँक खात्यामध्ये 2 हप्त्यांचे 3000 रुपये जमा झाले आहेत. मित्रांनो, पैसे जमा झाल्याचा OTP सुद्धा मी तुम्हाला प्रत्यक्षात दाखवणार आहे, त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आत्ताच व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा. चला तर जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, मुख्यमंत्री Mazi Ladki Bahin योजनेची रक्कम रक्षाबंधनच्या आधीच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. राज्यभरात अत्यंत मोठा प्रतिसाद मिळालेल्या या योजनेत राज्यभरातून कोट्यावधी माता भगिनींचे अर्ज प्राप्त झाले आहे. त्यातून मान्यता प्राप्त झालेल्या अर्जदार महिलांना थेट लाभ DBT अंतर्गत खात्यात रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आता मित्रांनो, हे पैसे कोणत्या महिलांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत ते पहा. ज्या महिलांनी जून आणि ऑगस्ट महिन्यात फॉर्म भरला आहे अशा पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये 3000 रुपये जमा होणार आहेत. तसेच मित्रांनो, ज्या महिलांनी 31 जुलै नंतर अर्ज दाखल केला आहे त्यातील पात्र माता भगिनींना देखील दुसऱ्या टप्प्यातील योजनेचे पैसे मिळणार आहेत. आता मित्रांनो, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचाराल की जून आणि ऑगस्टचे पैसे मिळणार का नाही, तर मित्रांनो तुम्ही फॉर्म कधी जरी भरला तरी तुम्हाला 1 जून पासून पुढील महिन्याचे पैसे मिळत राहतील. आता मित्रांनो, राहिला विषय पैसे जमा झाल्याचा OTP दाखवायचा, तर मित्रांनो तुम्ही या ठिकाणी पाहू शकता दिनांक 14/8/2024 रोजी 3000 रुपये जमा झाले आहेत. म्हणजेच मित्रांनो 2 हप्त्यांचे 3000 रुपये जमा झाले आहेत. मित्रांनो, तुम्ही म्हणाल की आता हे OTP सुद्धा तुम्ही एडिट केलेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता राणा जगजितसिंह पाटील हे धाराशिव जिल्ह्याचे आमदार आहेत. यांच्या ट्विटर हँडलवरती ही माहिती देण्यात आली आहे, तुम्ही स्वतः जाऊन पाहू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो लाडकी बहीण योजनेसंदर्भातील ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला मात्र आवश्यक सबस्क्राईब करा. धन्यवाद.